श्री सत्यनारायण कथा ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण कथा आहे, जी श्रद्धा, भक्ती आणि समाधानाचा मार्ग दाखविते. ही कथा विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी व्रताच्या निमित्ताने किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी सांगितली जाते. श्री सत्यनारायणाची पूजा व कथा पारायण केल्याने भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि सुख समाधान प्राप्त होते. धार्मिकदृष्ट्या पौर्णिमा तिथी महत्त्वाची आहे. पौर्णिमा तिथी विष्णुदेवाचा अवतार असलेल्या श्री सत्यनारायणाला समर्पित आहे. या दिवशी सत्यनारायणाचे व्रत आणि कथा वाचण्याची आणि ऐकण्याची परंपरा फार पूर्वीपासून सुरू आहे. असे केल्याने भक्ताचे सर्व दुःख दूर होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सत्यनारायणाने नेहमी सत्य बोलण्याचा संदेश दिला आहे. सत्यनारायण कथेतून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. या व्रताच्या प्रभावाने श्रीहरी प्रसन्न होतात, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कथेशिवाय कोणतेही व्रत अपूर्ण मानले जाते. त्यानुसार सत्यनारायणाची कथा वाचनाने, ऐकल्याने मोक्ष प्राप्त होते. या कथेमध्ये स्पष्ट सांगितले आहे की सत्यनारायणाच्या पूजेचे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास भक्तांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि समृद्धी प्राप्त होते. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात शांती मिळते. श्री सत्यनारायण कथा ही आपल्या जीवनात श्रद्धा, भक्ती आणि सत्याचे महत्त्व अधोरेखित करणारे आहे. या कथेतून आपण शिकतो की श्रद्धेने केलेली पूजा आणि सत्याचा मार्ग अनुसरणे हेच खऱ्या अर्थाने आपल्याला जीवनातील आनंद आणि समाधान प्राप्त करून देते. तर चला, आजच श्री सत्यनारायणची कथा ऐकून आपल्या जीवनात सत्याचा मार्ग अनुसरण्याचा संकल्प करूया.